त्यांना संधी दिली. अहो, त्यांच्या जिल्ह्यातली घटना होती म्हणून त्यांना संधी दिली. नाही नाही नाही, अहो पण आता काय चर्चा नाही ना याच्यावर.
डॉक्टर माझं झाल्यावर मांडा तुम्ही. नियम क्रमांक 57 अन्वये एका अतिशय महत्वाच्या अशा या घटनेकडं शासनाचं लक्ष वेधण्याच्यासाठी माननीय अजित पवार, जयंत पाटील, मी, विरोधी पक्षनेते, आम्ही सगळ्यांनी 57ची नोटीस दिलेली आहे. अध्यक्ष महोदय, याच्यासारखा आणखीन दुसरा कुठला महत्वाचा प्रश्न आजच्या कामकाज पत्रिकेत मला दिसत नाही. आज 31 मार्च आहे,
जुलै.
31 जुलै आहे. आज शेवटचा दिवस आहे पीक विम्याचा हप्ता भरण्याच्या संदर्भामध्ये. नुसता सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला आणि काहीतरी उत्तर देऊन आपण संध्याकाळी घरी गेलो आणि मंत्री महोदय प्रश्न अनुत्तरित राहिला तर ते काही योग्य नाही. या सभागृहातल्या प्रत्येक सदस्याला जर बोलायला दिलं तर ते सदस्य वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न, अडचणी या पीक विम्याच्या संदर्भात या ठिकाणी मांडतील. सरकारला सुद्धा नक्की काय भूमिका त्यांची आहे, याच्यात राज्याची भूमिका काय आहे, केंद्राची भूमिका काय आहे समजून घ्यावंच लागेल. आणि म्हणून माझी आपल्याला अशी विनंती याच्यामध्ये आहे की आज हे सभागृह संपण्यापूर्वी 31 जुलैच्या संध्याकाळ होण्यापूर्वी, बँकेची वेळ सुरू होण्यापूर्वी, संपण्यापूर्वी आज आपलं या ठिकाणचा एक संदेश राज्यातल्या जनतेला जाणं अतिशय आवश्यक आहे की तुम्ही पुढे काय प्रोसिजर करणार आहात, त्यांना या पुढच्या काळामध्ये त्याचा लाभ होणार आहे की नाही होणार आहे याच्या संदर्भात अशी अतिशय सुस्पष्ट भूमिका लवकर राज्यामध्ये जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, एक तर तातडीनं मंत्री महोदयांनी किंवा शासनानं याच्या संदर्भात निवेदन करावंच, पण आपल्याला विनंती माझी अशी आहे की आज आपण प्रश्नोत्तराचा तास बाजूला ठेवून या विषयाच्या संदर्भात या सभागृहामध्ये चर्चा घडवून आणावी. राज्यातले शेतकरी आत्महत्या करतायत, लाईनमध्ये उभे राहतायत आणि फक्त आत्महत्येचं शूटिंग तिथं काही शेतकऱ्यांनी करायचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर पोलीस लाठीचार्ज करतायत. हे अतिशय अमानवी आणि या सरकारच्या संवेदनशीलता हरवल्याचं लक्षण आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सभागृहाच्या नेत्यांनी येऊन या सभागृहामध्ये स्पष्ट भूमिका करायला पाहिजे. माझी आपल्याला विनंती आहे की आमची सगळी सभागृहाची भावना आणि आमच्या भावनेपेक्षा सुद्धा शेतकऱ्यांचा महत्वाचा प्रश्न आपण लक्षामध्ये घेऊन आपण प्रश्नोत्तर तास बाजूला ठेवा आणि या विषयावर चर्चा सुरू करा.
मंत्री महोदय, मंत्री महोदय, अरे नाही नाही, बरोबर. अहो सगळ्याला माहिती आहे ना हा विषय, सगळ्यात
माननीय अध्यक्ष महोदय,
अरे नाही, त्यांचाच ऐकू.
या सभागृहाचे विरोधी पक्षनेते माननीय विखे पाटील साहेब, सभागृहाचे ज्येष्ठ नेते माननीय अजितदादा पवार, त्याचबरोबर माननीय गणपतरावजी देशमुख, दिलीप वळसे पाटील आणि सन्माननीय.
नाही हो, प्रश्नोत्तरचा तास, प्रश्नोत्तर तासात आपण नाहीच का वेळ ते? अहो, बसा खाली.
तेव्हा पीक विमा भरण्याचा आज शेवटचा दिवस आहे आणि याच मुद्द्यावरून विरोधक विधानसभेमध्ये आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत.